IB7 news, आवाज नव्या युगाची.
सायबर क्राईम जनजागृती कार्यक्रम संपन्न. श्री नेहरू विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, तुलसी कम्प्युटर्स अकोलखेड व अकोट पोलीस यांच्या संयुक्त विद्यमानाने. लोक कॅम्प्युटर, लॅपटॉप, मोबाईल यांचा खूप प्रमाणात वापर करीत आहेत. सोबतच सायबर गुन्हेगारी ही खूप वेगाने वाढत आहे. याचे कारण सायबर सुरक्षेच्या बाबतीत आवश्यक असणाऱ्या माहितीचा अभाव. यामुळे सर्रास लोक सायबर गुन्हेगारीला बळी पडतात. अल्पवयीन मुले, मुली व विद्यार्थी ऑनलाईन गेम खेळणे, मित्र बनविणे, नेटवर्किंग साईटचा उपयोग खूप जास्त प्रमाणात करतात. ऑनलाईन गेम, शॉपिंग करणे, इंटरनेट फायद्याशिवाय सायबर गुन्हेगारी खूप जलद गतीने वाढ झाली आहे. यांना सहजपणे आपल्या जाळ्यात ओढतात. सायबर गुन्ह्यापासून कसा बचाव करता येईल व कशाप्रकारे जागरूक राहावे यासंबंधी मार्गदर्शन केले. भारत इंटरनेट वापरात दुसऱ्या क्रमांकावर आहे. त्याचप्रमाणे सायबर गुन्ह्यांमध्ये खूप प्रमाणात वाढ झालेली सुद्धा आहे. केवळ भारताचाच नव्हे तर सर्व जगापुढे सायबर सुरक्षिततेचे आव्हान उभे झाले आहे. सायबर गुन्हेगार कशाप्रकारे आमिष टाकून बळी पाडतात व आपल्या जाळ्यात अडकवितात, त्यापासून स्वतःचा कशाप्रकारे बचाव करावा, सर्वांनी सायबर गुन्ह्यापासून जागरूक राहण्याची खूप गरज आहे. तसेच श्री नेहरू विद्यालय व कनिष्ठ विद्यालय तळोकार सर मुख्याध्यापक यांनी विद्यार्थी व विद्यार्थिनी यांनी सायबर धोके काय आहेत हे समजावून सांगितले. कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री अरुण तळोकार सर, श्री नेहरू विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयात अकोलखेडचे मुख्याध्यापक. प्रमुख उपस्थित श्री किशोर जुनघरे साहेब, अकोट ग्रामीण ठाणेदार श्री गौतम तेलगोटे PSI साहेब, मार्गदर्शक व्याख्याते श्री राहुल टाले सर, मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह, महाराष्ट्र ज्ञान महामंडळ मर्यादित पुणे प्रियंका पांडे मॅडम, वैभव चोपडे सर, MKCL Priyanka Kedar madam, Akhil Bharatiya ग्रामीण पत्रकार अश्विन पितांबर वाले, पोलीस बॉयज असोसिएशन विदर्भ अध्यक्ष पवनभाऊ बेलसरे. तसेच कार्यक्रमाला श्री नेहरू विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय अकोलखेडचे विद्यार्थी, विद्यार्थ्यांनी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे सर्व प्राध्यापक वर्ग व तुलसी कम्प्युटर्सचे सर्व सहकारी कार्यक्रमाला उपस्थित होते. IB7 news, Akot प्रतिनिधी श्याम महाजन.
IB7 news, आवाज नव्या युगाची.